गुढीपाडवा तसेच रमजान ईद या सणांच्या पार्श्वभूमीवर दुग्धजन्य पदार्थांची मागणी वाढत असल्याने नागरिकांना दर्जेदार व सकस अन्नपदार्थ मिळावेत यासाठी अन्न व औषध प्रशासनाने कठोर पावले उचलली आहेत. एफ डी एला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे चोवीस मार्च रोजी अंबड नाशिक येथील मेसाई एंटरप्राइजेस प्लॉट नंबर तीनशे आठ, साईग्राम कॉलनी, अंबड येथे छापा टाकण्यात आला. या ठिकाणी दोनशे एकोणचाळीस किलो संशयित पनीर विक्रीसाठी साठवण्यात आल्याची माहिती मिळाल्याने सदर साठा जप्त करण्यात आला. अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी पनीरचा नमुना प्रयोगशाळेसाठी पाठवला असून त्याचा विश्लेषण अहवाल प्रलंबित आहे. जप्त केलेला पनीर हा नाशवंत असल्याने त्यावर निळे रंग टाकून महानगरपालिकेच्या घंटागाडीत नष्ट करण्यात आला. पुढील तपासणी अहवाल प्राप्त झाल्यावर अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अंतर्गत संबंधितांवर कारवाई केली जाणार आहे. ही कारवाई अन्न सुरक्षा अधिकारी संदीप तोरणे, सुहास मंडलिक यांनी सहाय्यक आयुक्त विनोद धवड यांच्या उपस्थितीत व सह आयुक्त महेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली केली. एफ डी ए पथके शहरातील पनीर उत्पादक व विक्रेत्यांवर लक्ष ठेवत असून कधीही आणि कुठेही तपासणी करू शकतात. एफ डी एचे जनतेला आवाहन, सण उत्सव काळात पनीर, पेढे, बर्फी, मिठाई इत्यादी दुग्धजन्य पदार्थ खरेदी करताना ते दर्जेदार आणि खऱ्या दुधापासून बनवले आहेत की नाही याची खात्री करावी. तसेच भेसळयुक्त अन्नपदार्थ आढळल्यास टोल फ्री क्रमांक अठरा शून्य शून्य बावीस तेवीस पासष्ट यावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.